नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Sambhaji Gajwe. माझ्या चॅनलचं नाव आहे Sambhaji Gajwe multi village channel. तर माझ्या चॅनलमध्ये आत्तापर्यंतचं रेकॉर्ड आहे की लेटेस्टमध्ये जे जे योजना, सरकारी योजना येतात त्याच्याबद्दल मी माहिती दिलेली आहे आणि एक सेवाभावी मी एक सेवा करत आहे की जे जे नवीन माहिती येते ते माहिती मी आपल्यापर्यंत पुरवत आहे. तर मित्रांनो, कालच नुकतीच मीटिंग पार पडलेली आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची. तर त्यामध्ये ते मीटिंग अशी आहे की टायकॉन मुंबई 2025 India's leading entrepreneurial leadership समिती, या समितीमधून त्यांनी असं संबोधित केलेले आहे की महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त सुविधा आणि विकासाचे कामं कसे होतील याचं त्यांनी यामध्ये संबोध केलेले आहे. तरी त्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे की <clears throat> म्हणजे पायाभूत विधीचा विकास आणि गुंतवणूक आणि जलसंधारण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल TIE Mumbai hall of fame पुरस्कार इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांच्या हस्ते प्रदान झालेला आहे. आणि यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी संबोधित केलेले आहे की मुख्यमंत्री साहेब म्हणतायत की महाराष्ट्र हे थेट परकीय गुंतवणुकीसाठी सर्वाधिक पसंतीचे स्थान आता बनलेले आहे. आणि तसेच केवळ 9 महिन्यात 1,39,000 कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रात आली आहे. स्टार्टअपच्या <clears throat> संस्थेत आणि गुंतवणुकीच्या बाबतीत महाराष्ट्र नवीन विक्रम प्रस्थापित करत आहे असं साहेब सांगतात, मुख्यमंत्री साहेब. आणि भारताची नवीन स्टार्टअप राजधानी म्हणजे महाराष्ट्र होय असं ते म्हणत आहेत. आणि महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना समर्पित करून त्यांनी मुख्यमंत्री साहेब म्हणतायत की जे 2014मध्ये जे पुरस्कार माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरू केले होते, तर ते एक यांच्या आताच्या कामाची एक पोचपावती आहे असं त्यांनी उल्लेख केलेले आहे त्यामध्ये. आणि तसेच मुंबई आणि MMR क्षेत्रात दिसणारे सर्व पायाभूत प्रकल्प जसे की कोस्टल रोड, अटल सेतू, मेट्रो, वाढवण बंदर हे सुशासनाचे प्रतीक आहे असं त्यांनी उल्लेख केलेले आहे. आणि त्यानंतरच जवळजवळ जलयुक्त शिवार हे जवळजवळ 25,000 गावांना त्यांचा फायदा होणार आहे, दुष्काळमुक्त होणार आहे. हे सुद्धा प्रकल्पची त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर असे म्हणजे भूजलची अशी म्हणजे पाण्याची पातळी वाढेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. कोण की TIE मुंबईचे संस्थापक अध्यक्ष हरीश मेहताजी हे एक इंडिया मीडियाला सांगते वेळेस त्यांनी संबोधलेले आहे. तरी जे काही अशा नवीन नवीन माहिती मिळतात, जे काही जेव्हा जेव्हा सरकारी योजनामध्ये अशा नवीन नवीन योजना येतात. आता अजून एक अशीच म्हणजे <clears throat> बाल आशीर्वाद योजना ही एक योजना आहे. परत अशा जे जे लेटेस्टमध्ये जे जे योजना निघत आहेत आणि त्या योजनेची माहिती मी तुरंत तुम्हाला पुरवतो आहे. माझ्यापर्यंत आली, माझ्या चॅनलपर्यंत आली की मी लगेच पुरवतो आहे. तर असेच नवनवीन माहिती, सरकारी योजनेची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माझं चॅनल पाहत राहा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी कोणी केलं नसेल ते, की व नवीन नवीन माहिती मिळण्यासाठी, आणि लाईक करा. तर अशा पद्धतीची जी माहिती आहे, परत या अगोदर माझे बरेचसे व्हिडिओ झालेले आहेत, त्याच्यामध्ये चांगले उपयुक्त म्हणजे इंडस्ट्रीयलसाठी सुद्धा उपयुक्त आहेत आणि सर्वसामान्य जनतेलासुद्धा उपयुक्त आहेत. इवन शेतकऱ्यांच्यासुद्धा माहितीचे म्हणजे जे उपयुक्त माहिती आहे ते सुद्धा मी सांगितलेले आहे. तर असेच मी नवनवीन माहिती घेऊन येतो आहे आपल्याकडे, आपली सेवा करतो आहे. तर मला आपला साथ पाहिजे. आपण असेच माझे व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. यामध्ये अजून तुम्हाला म्हणजे जे नवीन नवीन आहेत ते मी माहिती पुरवणार आहे, अशीच आपली सेवा करणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.